स्वामींची पूजा करण्याची ही आहे सर्वात सोपी आणि शास्त्रोक्त पद्धत. पूजा उपासना प्रचिती येणारच. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दत्तगुरूंच्या कृपेने तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण व्हाव्यात अशी गुरुचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. श्री गुरुदेव दत्त. भाग 1. स्वामी समर्थ आणि तारक मंत्राचे सार. स्वामी समर्थांच्या उपासनेत तारक मंत्राला अनन्यसाधारण महत्त्व आहे. तारक या शब्दाचा अर्थच मुळी तारणारा असा होतो. जीवनात जेव्हा सर्व मार्ग बंद होतात आणि संकटाचा डोंगर उभा राहतो, तेव्हा हा मंत्र भक्तासाठी आराधवड ठरतो. हा मंत्र केवळ शब्द नसून ती एक शक्ती आहे, जी भक्ताला मानसिक बळ देते. तारक मंत्राचा उच्चार श्रद्धेने केल्यास भीती नष्ट होते आणि अशक्य गोष्टी शक्य करण्याची प्रेरणा मिळते. हा मंत्र कुठेही आणि कधीही म्हणता येतो, कारण स्वामी आपल्या अंतरात्म्यात वास करतात. संकटातून तारणारा हा महामंत्र प्रत्येक स्वामी भक्ताच्या नित्य उपासनेत मुख्य कणा आहे. भाग 2. स्वामींचा साक्षात्कार नक्की कसा होतो? अनेक भक्तांना प्रश्न पडतो की स्वामींचा साक्षात्कार कसा होतो? साक्षात्कार म्हणजे केवळ देवाला डोळ्यांनी पाहणे नव्हे. जेव्हा तुमच्या कठीण प्रसंगात एखादी व्यक्ती अचानक मदतीला येते किंवा तुमच्या मनात सकारात्मक विचारांचा प्रकाश पडतो, तोच स्वामींचा साक्षात्कार असतो. व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे साक्षात्कार ही एक आंतरिक अनुभूती आहे. काही लोकांना स्वप्नात दर्शन होते, तर काहींना त्यांच्या कार्यातून प्रचिती येते. स्वामींचा साक्षात्कार होण्यासाठी डोळ्यांऐवजी मनाची शुद्धी असणे अधिक महत्त्वाचे आहे. जेव्हा भक्त पूर्णपणे शरणागत होतो, तेव्हाच त्याला स्वामींच्या अस्तित्वाची खरी जाणीव होते, जी शब्दात व्यक्त करणे कठीण असते. भाग 3. वटवृक्षाचे रहस्य आणि तिजोरीतील बरकत. अक्कलकोट येथील वटवृक्षाचे स्थान अत्यंत पवित्र मानले जाते. लोक म्हणतात की या वटवृक्षाचे पान तोडून तिजोरीत ठेवल्यास पैसा वाढतो किंवा बरकत होते. परंतु केवळ वस्तू ठेवण्यापेक्षा त्यामागील श्रद्धा महत्त्वाची आहे. या वडाच्या झाडाच्या फांद्यांमधून आजही काही विशिष्ट आवाज येतात असे अनेक भक्त अनुभवतात. हे आवाज स्वामींच्या निरंतर अस्तित्वाची साक्ष देतात.
तिजोरीत वस्तू ठेवण्यापेक्षा आपल्या कर्मात प्रामाणिकपणा ठेवणे हीच खरी बरकत आहे. निसर्गातील या घटकांमध्ये ईश्वरी अंश असतो, म्हणूनच वटवृक्षाची पूजा केली जाते. श्रद्धा आणि सबुरीने केलेली प्रार्थना हीच खरी संपत्ती मिळवून देण्यास कारणीभूत ठरते, असे येथे सांगितले आहे. भाग 4. भक्तीचे 3 मार्ग: कर्म, योग आणि भक्ती. ईश्वर प्राप्तीचे 3 प्रमुख मार्ग व्हिडिओमध्ये विशद केले आहेत. कर्ममार्ग, योग मार्ग आणि भक्ती मार्ग. कर्ममार्ग म्हणजे आपले कर्तव्य फळाची अपेक्षा न ठेवता पूर्ण करणे. योग मार्ग म्हणजे साधना आणि ध्यानधारणा करून ईश्वराशी एकरूप होणे. परंतु सर्वात सुलभ आणि सामान्य माणसासाठी जवळचा मार्ग म्हणजे भक्ती मार्ग. स्वामींची भक्ती करताना केवळ मंत्र म्हणणे पुरेसे नाही, तर आपले कर्म देखील सात्विक असावे लागते. हे 3 मार्ग एकमेकांशी जोडलेले आहेत. जेव्हा माणूस आपले कर्म भक्तिभावाने करतो तेव्हा तीच खरी योग साधना ठरते. स्वामींच्या मते निस्वार्थ प्रेमाने केलेली भक्तीच श्रेष्ठ आहे. भाग 5. 108 मण्यांचा जप आणि त्यामागील शास्त्र. स्वामींच्या जपमाळेत 108 मणीच का असतात? यामागे खोल आध्यात्मिक शास्त्र आहे. भारतीय संस्कृतीत 108 हा आकडा पूर्णत्वाचं प्रतीक मानला जातो. ब्रह्मांड आणि मानवी शरीर यांच्यातील संबंध या आकड्याशी जोडलेला आहे. 108 वेळा जप केल्याने मनाची एकाग्रता वाढते आणि सकारात्मक लहरी निर्माण होतात. जप करताना प्रत्येक मणी ओढताना श्री स्वामी समर्थ मंत्राचा उच्चार केल्याने आपले चित्त स्थिर होते. केवळ मणी फिरवणे म्हणजे जप नव्हे, तर प्रत्येक उच्चारासोबत स्वामींच्या रूपाचे ध्यान करणे आवश्यक आहे. हा जप भक्ताला एका वेगळ्या चैतन्यमय पातळीवर नेऊन ठेवतो, ज्यामुळे मानसिक शांतता आणि आत्मिक समाधान प्राप्त होण्यास मदत होते. भाग 6. स्वामींची प्रार्थना करण्याची योग्य पद्धत. स्वामींसमोर प्रार्थना करताना ती केवळ मागण्यांची यादी नसावी. महाराज म्हणतात, प्रार्थना ही मनापासून आणि आर्जवी असावी. जेव्हा आपण स्वामींना शरण जातो तेव्हा माझ्या डोक्यावर तुमचे छत्र राहू दे अशी भावना असावी. स्वार्थासाठी केलेली प्रार्थना आणि निस्वार्थ भावनेने केलेली प्रार्थना यात फरक आहे. आपली इच्छा स्वामींना सांगताना त्यात अहंकार नसावा. देवा, तू म्हणशील तसे होईल, हा विश्वास प्रार्थनेचा पाया आहे. अनेकदा आपण फक्त संकटातच स्वामींची आठवण काढतो, परंतु सुखातही त्यांचे आभार मानणे ही खरी प्रार्थना आहे.
शुद्ध अंतःकरणाने केलेली 2 शब्दांची प्रार्थना देखील स्वामींपर्यंत त्वरित पोहोचते. भाग 7. उपासनेतील संयमाचे महत्त्व. आजच्या धावपळीच्या युगात माणसाला त्वरित फळ हवे असते. 2 वेळा आरती केली की तिसऱ्या वेळी काम पूर्ण व्हावे अशी अपेक्षा लोक धरतात. परंतु भक्तीमध्ये संयम हा सर्वात मोठा दागिना आहे. व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे परीक्षा पास होणे किंवा नोकरी मिळणे हे केवळ उपासनेवर अवलंबून नसते, तर तुमच्या कष्टावर आणि स्वामींच्या नियोजनावर असते. संयम म्हणजे स्वामींच्या निर्णयावर पूर्ण विश्वास ठेवणे. जे योग्य आहे ते योग्य वेळी मिळेल. हा धीर धरल्यावरच स्वामींची खरी कृपा अनुभवता येते. घाईघाईने केलेली भक्ती फळ देत नाही, तर शांतचित्ताने केलेली प्रतिज्ञा भक्ताला अधिक परिपक्व आणि समृद्ध करते. भाग 8. घरात राम असून चालत नाही, राम आचरणात हवा. केवळ घरात देवारा असणे किंवा स्वामींचा फोटो असणे म्हणजे भक्ती पूर्ण झाली असे नाही. घरामध्ये राम असून चालत नाही, तर राम आचरणात असावा लागतो. हे विधान खूप खोल अर्थ सांगणारे आहे. प्रभू रामांच्या काळातही मंथरा अयोध्येतच होती, पण तिचे विचार चुकीचे होते. याचाच अर्थ असा की देवाच्या सानिध्यात असूनही जर तुमचे विचार आणि आचरण शुद्ध नसेल तर त्या सानिध्याचा उपयोग होत नाही. स्वामींचे भक्त म्हणून घेताना आपल्या वागण्यातून स्वामींची शिकवण दिसायला हवी. परोपकार, सत्य आणि दया हे गुण आपल्या अंगी बावनणे म्हणजे देवाला खऱ्या अर्थाने आपल्या अंतरात स्थान देणे होय. भाग 9. आई वडिलांचा सन्मान हीच खरी सेवा. अनेकांना वाटते की मंदिरात जाऊन तासनतास बसणे म्हणजे मोठी सेवा आहे. जर तुम्ही घरी आपल्या वृद्ध आई वडिलांचा अपमान करत असाल तर स्वामींची कोणतीही पूजा तुम्हाला पावणार नाही. स्वामी समर्थांचा स्पष्ट संदेश आहे की आई वडील हेच तुमचे पहिले दैवत आहेत. त्यांची सेवा सोडून केलेली स्वामींची भक्ती व्यर्थ आहे. जे लोक आपल्या कुटुंबाचा विश्वासघात करतात किंवा इतरांचा अपमान करतात त्यांना स्वामी कधीही भेटत नाहीत. स्वामींच्या मागे असण्याचा अर्थ हा नाही की तुम्ही कसेही वागाल. नैतिक जबाबदारी पार पाडणे आणि आपल्या माणसांना सन्मानाने वागवणे हीच स्वामींची अपेक्षित असलेली खरी मानवसेवा आहे. भाग 10. आंतरिक स्वच्छता आणि सात्विकता.
स्वामींना बाह्य डामडौलापेक्षा स्वच्छता, संयम आणि सात्विकता या तीन गोष्टी अत्यंत प्रिय आहेत. येथे स्वच्छता म्हणजे केवळ अंघोळ किंवा कपड्यांची स्वच्छता नव्हे, तर ती आंतरिक स्वच्छता आहे. मनातील द्वेष, मत्सर आणि कपट काढून टाकणे म्हणजे आंतरिक स्वच्छता होय. सात्विकता म्हणजे आपले विचार आणि आहार शुद्ध ठेवणे. ज्याचे मन स्वच्छ आहे तिथेच स्वामींचा निवास असतो. लबाडी करून मिळवलेल्या पैशाने केलेली पूजा स्वामींना मान्य नसते. त्यामुळे पूजा करण्यापूर्वी आपले मन किती निर्मळ आहे याचा विचार करणे आवश्यक आहे. सात्विक जीवनशैली आणि शुद्ध विचार हेच स्वामी भक्तीचे खरे आणि भक्कम आधारस्तंभ आहेत. भाग 11. विश्वासघात आणि व्याभिचार टाळा. स्वामी समर्थांच्या मार्गावर चालणाऱ्या भक्तांसाठी चारित्र्य अत्यंत महत्त्वाचे आहे. व्हिडिओमध्ये महाराजांनी बजावले आहे की जो व्यक्ती इतरांचा विश्वासघात करतो किंवा व्याभिचार करतो त्याला स्वामी कधीच प्रसन्न होत नाहीत. स्वामी पाठीशी आहेत या भ्रमात राहून चुकीचे कृत्य करणाऱ्यांना कडक शासन मिळते. भक्ती ही ढाल नाही जी तुमच्या पापांना झाकेल. उलट भक्ती तुम्हाला सन्मार्गावर चालण्याची शिस्त लावते. कोणाचे तरी वाईट करून आपण सुखी होऊ हा विचार स्वामी भक्ताने कधीही करू नये. प्रामाणिकपणा आणि नैतिकता पाळणाऱ्या भक्ताची जबाबदारी स्वामी स्वतः घेतात, पण नीतिमत्ता सोडणाऱ्यांना मात्र स्वामींच्या कृपेतून नेहमीच वंचित राहावे लागते. भाग 12. मीपणाचा स्वाहाकार. स्वामी समर्थांच्या भक्तातील सर्वात मोठा अडथळा म्हणजे अहंकार किंवा मीपण. जोपर्यंत माणसाला वाटते की मी हे केले किंवा माझ्यामुळे हे झाले, तोपर्यंत त्याला स्वामी भेटत नाहीत. भक्तीमध्ये स्वतःच्या अस्तित्वाचा आणि अहंकाराचा त्याग करावा लागतो, ज्याला स्वाहाकार म्हटले जाते. जेव्हा भक्त म्हणतो की सर्व काही तुझेच आहे, तेव्हाच स्वामी त्याचे रक्षण करते होतात. अहंकार हा भक्तीच्या मार्गातील पडदा आहे. हा पडदा फाडल्याशिवाय ईश्वरी प्रकाशाचे दर्शन होत नाही. स्वतःला शून्य मानून स्वामींना सर्वस्व मानणारा भक्तच खऱ्या अर्थाने या मार्गावर प्रगती करू शकतो. नम्रता हीच स्वामी भक्तीची पहिली पायरी आणि अंतिम यश आहे. भाग 13. तारक मंत्राचे पठण आणि शिस्त. तारक मंत्र केवळ संकटातच म्हणायचा असतो असे नाही.
तर ती एक शिस्त आहे. हा मंत्र म्हणताना त्यातील शब्दांकडे लक्ष द्यावे. अतर्क्य अवधूत हे स्मर्तृगामी या ओळी आपल्या स्वामींच्या अतर्क्य शक्तीची जाणीव करून देतात. तारक मंत्राच्या पठणामुळे आपल्या सभोवताली एक संरक्षण कवच तयार होते. मात्र हे पठण यांत्रिक नसावे. शब्दांचा अर्थ समजून आणि पूर्ण विश्वासाने केलेले पठण अधिक प्रभावी ठरते. ही एक प्रकारची ध्यान साधनाच आहे. दररोज ठराविक वेळी तारक मंत्र म्हटल्याने घरातील वातावरण प्रसन्न राहते आणि घरातील सदस्यांचे मानसिक आरोग्य उत्तम राहते. ही शिस्तच भक्ताला स्वामींच्या अधिक जवळ घेऊन जाते. भाग 14, समारोप. स्वामींचा होणे म्हणजे काय? व्हिडिओच्या शेवटी एक अतिशय सुंदर सार सांगितले आहे. स्वामींचा होणे. स्वामींचा होणे म्हणजे केवळ माळ घालणे किंवा टिळा लावणे नव्हे, तर आपली बुद्धी आणि मन स्वामींच्या चरणी अर्पण करणे. जो भक्त या सर्व 14 मुद्द्यांचे पालन करतो त्याच्या आयुष्याची जबाबदारी स्वामी स्वतः उचलतात. स्वामी समर्थ हे केवळ गुरु नाहीत, तर ते साक्षात परब्रह्म आहेत. त्यांची भक्ती आपल्याला संकटात धीर देते आणि सुखात नम्र ठेवते. श्री स्वामी समर्थ या मंत्राच्या अखंड स्मरणाने आणि सात्विक आचरणाने आपण त्यांचे लाडके भक्त होऊ शकतो. स्वामींच्या स्मरणात राहणे आणि त्यांच्या शिकवणीनुसार जगणे हाच मानवी जीवनाचा खरा उद्धार आहे.